गुरु प्रतिपदा काय करावे व काय करू नये? श्री गुरुदेव दत्त. हिंदू धर्मामध्ये गुरु प्रतिपदा या तिथीला खूप मोठं आध्यात्मिक महत्त्व आहे. हा दिवस गुरु परंपरेचा, ज्ञानाचा, सद्गुरूंच्या कृपेचा आणि आत्मशुद्धीचा मानला जातो. या दिवशी केलेले सत्कर्म, जप, दान आणि सेवा याचे फळ अनेक पटींनी वाढते असे मानले जाते. गुरुप्रतिपदेचे महत्त्व. गुरु म्हणजे अज्ञानातून ज्ञानाकडे नेणारा आपला मार्गदर्शक. गुरु म्हणजे ईश्वराकडे नेणारा एक पूल, एक रस्ता. दत्तात्रेय हे आदिगुरु मानले जातात. या दिवशी गुरुकृपा प्राप्त करण्यासाठी विशेष साधने केली जातात. गुरु प्रतिपदेला काय करावे? सकाळी लवकर उठावे. ब्रह्ममुहूर्तात उठणे अत्यंत शुभ. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. श्री गुरु दत्तांचे पूजन करावे. दत्तात्रेयांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर दीप प्रज्वलित करावा. फुले, अगरबत्ती, धूप अर्पण करावा. गुरुमंत्राचा जप करावा. खालील मंत्राचा किमान 108 वेळेस जप करावा. ओम दत्तात्रेयाय नमः किंवा श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र किंवा दत्तपुराण वाचन. शक्य असल्यास एक अध्याय तरी वाचावा. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. गुरूंचे स्मरण व सेवा. आपल्या आयुष्यातील गुरु, शिक्षक, आई-वडील यांना नमस्कार शक्य असल्यास करावा, त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. दानधर्म करावा. अन्नदान, वस्त्रदान, दक्षिणा, धान्यदान श्रेष्ठ. गरीब, गरजू, गाई, पक्षी यांना अन्न द्यावे. सात्विक आहार घ्यावा. उपवास किंवा फलाहार केल्यास अधिक पुण्य. या दिवशी कांदा, लसूण खाणे टाळावा. मन, वाणी व कृती शुद्ध ठेवावी. चांगले विचार मनामध्ये करावेत. नामस्मरण करावे. गुरुप्रतिपदेला काय करू नये? तर खोटे बोलणे टाळावे. शिवीगाळ, वादविवाद करू नये. मांसाहार किंवा मद्यपान टाळावे. नकारात्मक विचार करू नयेत. कुणाचा अपमान किंवा मन दुखावू नये. आळस, झोप, वेळ वाया घालवू नये. अहंकार, गर्व, मत्सर या गोष्टी टाळाव्यात. गुरुची निंदा कधीही करू नये.
इच्छापूर्ती होण्यासाठी विशेष एक उपाय सांगते. पिवळा रंग परिधान करा. गुरुवार असल्यास चण्याची डाळ, हळद, केळी दान करा. दीपदान करा. तुपाचा दिवा लावा. श्री गुरुदेव दत्त नामस्मरण दिवसभर करा. गुरु प्रतिपदेचा एक महत्त्वाचा संदेश: गुरुकृपा ही शब्दांनी सांगता येत नाही. श्रद्धा, संयम व सेवा हीच खरी गुरुदक्षिणा असते. गुरूंच्या आशीर्वादाने जीवनातील संकटे सुद्धा दूर होतात. जो गुरुला शरण जातो त्याचा मार्ग कधीच चुकत नाही. श्री गुरुदेव दत्त. सर्वांच्या जीवनात गुरुकृपा सदैव राहावो. गुरु प्रतिपदा कथा, संकल्प व फलश्रुती. दुसरा मुद्दा ऐका. गुरु प्रतिपदा हा केवळ एक सण नसून हा गुरुकृपा जागृत होण्याचा दिवस आहे. ज्या दिवशी शिष्य नम्र होतो, त्या दिवशी गुरु कृपाळू होतो. गुरु प्रतिपदेची पौराणिक कथा सांगते. प्राचीन काळी एक अत्यंत अहंकारी राजा होता. त्याला वाटत होते, माझ्या बुद्धीने, माझ्या शक्तीनेच मी सर्व काही मिळवले. एकदा त्याच्या राज्यात दत्तात्रेय महाराज आले. राजाने त्यांचा अपमान केला व म्हणाला, गुरूंची गरज फक्त अशक्त लोकांनाच असते. दत्तात्रेय महाराजांनी राजाला काहीच उत्तर दिले नाही. पण त्याच दिवशी राजावर खूप मोठे संकट आले. राज्य, सत्ता, मान सर्व काही एका क्षणात हातातून राजाच्या निघून गेले. तेव्हा राजाला उमगले, ज्ञान असूनही गुरु नसल्यास जीवनामध्ये अंधारातच जाते. राजा दत्तात्रेयांच्या चरणी गेला, नम्र झाला, शरण गेला. तेव्हा महाराज म्हणाले, आज प्रतिपदा आहे. आजपासून तुझा अहंकार संपेल आणि जीवनाला दिशा मिळेल. त्या दिवसापासून गुरु प्रतिपदा ही अहंकार विसर्जनाची व शरणागतीची तिथी मानली जाते. गुरु प्रतिपदेला संकल्प कसा करावा? सकाळी स्नानानंतर शांत बसून डोळे बंद करा. हातात थोडे पाणी घ्या आणि असा संकल्प करा, मम जीवनातील अज्ञान, अहंकार, नकारात्मकता दूर होवो. सद्गुरू कृपेने मला सद्बुद्धी, सद्विचार आणि सद्मार्ग प्राप्त होवो. मी केलेले जप, पूजन, दानाचे फळ मला आणि माझ्या कुटुंबाला मिळो. श्री गुरुदेव दत्त प्रसन्न होवोत. श्री गुरुदेव दत्त. यानंतर पाणी पृथ्वीवर सोडावे. गुरुप्रतिपदेची विशेष साधना तुम्हाला मी सांगते. आसनावर बसून पाठीचा कणा ताठ सरळ ठेवून किमान 11 ते 21 किंवा 108 वेळा नामजप करा. श्री गुरुदेव दत्त. जप करताना फक्त एकच भावना मनामध्ये ठेवा, मला मार्ग दाखवा गुरुदेवा. गुरु प्रतिपदेची फलश्रुती या दिवशी जर श्रद्धेने केले तर अडचणी कमी होतात, मन शांत होते, नोकरी व्यवसायात स्थैर्य येते, निर्णयशक्ती सुद्धा वाढते.
गुरुकृपा जीवनात जाणवते. अडकलेली कामे मार्गी लागतात. विशेषतः विद्यार्थी, नोकरी शोधणारे, मानसिक तणावात असलेले, आध्यात्मिक प्रगती इच्छिणारे यांनी हा दिवस नक्की पाळावा. एक महत्त्वाचा गुरु उपदेश: गुरु प्रतिपदेला देवापेक्षा आधी गुरुला नमस्कार करावा. कारण गुरु नसतील तर देवसुद्धा कळतच नाही. शेवटी आजच्या दिवशी एकच प्रार्थना करा, गुरुदेवा, माझ्या जीवनातील अंधार दूर करा. मला योग्य मार्ग दाखवा. माझ्या मनातील अहंकार नष्ट करा आणि तुमच्या चरणी मला जागा द्या. श्री गुरुदेव दत्त. तिसरा मुद्दा आहे गुरु प्रतिपदा. आजच्या दिवसात गुरुचे स्थान काय आहे? आज आपण देव शोधतो, पण गुरु विसरतो आणि म्हणूनच जीवनात मार्ग सापडत नाही. गुरु प्रतिपदा हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की देव कृपा देतो, पण गुरु दिशा देतो. आजच्या काळात गुरु का गरजेचा आहे? आज माहिती भरपूर आहे, ज्ञान सहज मिळते, पण योग्य दिशा मिळतच नाही. इंटरनेट ज्ञान तर खूपच आहे. इंटरनेट ज्ञान देतो, पण विवेक देत नाही. पुस्तक माहिती देते, पण संस्कार देत नाही. हे काम फक्त गुरुच करू शकतो. गुरु म्हणजे कोण? गुरु म्हणजे फक्त मठात बसलेला संत नाही. गुरु म्हणजे सद्गुरू जो आत्मा जागवतो, शिक्षक जे विचार घडवतात, वडील जे कष्ट शिकवतात, आई जी संस्कार देते. जो आपल्याला चूक दाखवतो तोच खरा गुरु. गुरु प्रतिपदेला स्वतःला विचारायचे प्रश्न. आजच्या दिवशी स्वतःला विचारा, मी माझ्या गुरूंचा आदर करतो का? त्यांच्या शिकवणीप्रमाणे चालतो का? मी ऐकतो का की फक्त बोलतो? मी नम्र आहे का की अहंकारी? या प्रश्नांची उत्तरं प्रामाणिक असली तर तुम्हाला गुरुकृपा नक्कीच मिळते. अहंकार आणि गुरुकृपा. जिथे अहंकार असतो तिथे गुरुकृपा येतच नाही. पाणी नेहमी खाली वाहतं, तसंच कृपा नेहमी नम्रतेकडे येते. आज गुरुप्रतिपदेला आपला अहंकार अर्पण करा. एक साधा पण प्रभावी उपाय करा. आज संध्याकाळी तुपाचा दिवा तुम्ही लावा. गुरूंच्या फोटोकडे पाहून म्हणा, गुरुदेवा, मला सर्व काही येतं असं वाटू नये. मला शिकायला तयार ठेव. मला नम्र ठेव. हा उपाय 7 दिवस केला तर मनात बदल नक्की जाणवेल. गुरुकृपेची लक्षणे. जेव्हा गुरुकृपा सुरू होते तेव्हा मन शांत होते, राग कमी येतो, योग्य लोक भेटतात, वाईट सवयी सुटतात, निर्णय योग्य होतात. हे चमत्कार नसून गुरु मार्गदर्शनाचं फळ आहे. गुरु प्रतिपदेचा संकल्प. आजपासून तुम्ही नम्र राहीन, शिकायला तयार राहीन, गुरूंच्या शिकवणीप्रकारेच चालेल असं म्हणा. असा संकल्प करा. श्री गुरुदेव दत्त, मला मार्गदर्शन करा. श्री गुरुदेव दत्त. गुरु प्रतिपदा एकच गोष्ट शिकवते, देव शोधायला डोळे लागतात, गुरु ओळखायला हृदय लागतं. आजच्या दिवशी मनाने नम्र व्हा आणि सांगा, गुरुदेवा, तू आहेस म्हणूनच माझा मार्ग आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरु प्रतिपदा. श्री गुरुदेव दत्त. आज देवाकडे सगळे मागतात, पण गुरुकडे शरण कोणीच जात नाही. देव आशीर्वाद तर देतोच, पण खरी दिशा गुरुच देतो. आज आहे गुरु प्रतिपदा, अहंकार सोडण्याचा दिवस, नम्र होण्याचा दिवस आणि गुरुकृपा जगवण्याचा दिवस, जागवण्याचा. गुरु म्हणजे फक्त संत नाही, आई वडीलही गुरु आहेत, शिक्षकही गुरु आहेत. योग्य मार्ग दाखवणारा म्हणजेच गुरु आहे. आज जो चूक दाखवतो तोच खरा गुरु आहे. आज एकच करा, मनाने म्हणा आणि सांगा, गुरुदेवा, मला सर्व काही येतं असं वाटू नये. मला शिकायला तयार ठेव आणि योग्य मार्ग दाखव. आजच्या दिवशी एक दिवा लावा, एक नाम घ्या, श्री गुरुदेव दत्त, आणि बघा जीवन कसं बदलतं ते. श्री गुरुदेव दत्त. गुरु प्रतिपदा. गुरु नसता तर जीवनाला दिशा नसती. श्री गुरुदेव दत्त. देव कृपा देतो, पण गुरु योग्य मार्ग देतो. अहंकार गेला की गुरुकृपा आपोआप येते. गुरु म्हणजे चालतं बोलतं तीर्थ. आज गुरु प्रतिपदा, नम्र होण्याचा, शिकण्याचा दिवस. जो गुरुचरणी झुकतो तो आयुष्यामध्ये कधीच हारत नाही. गुरुदेवा, मला मार्ग दाखवा, हीच खरी प्रार्थना. ज्ञान पुस्तकातून मिळतो, पण विवेक गुरु देतो. तो आयुष्यात कधीच हरत नाही. आई वडील, शिक्षक, सद्गुरू हेच माझे देव आहेत. श्री गुरुदेव दत्त. आज, उद्या आणि कायम तुमचा आशीर्वाद राहावो. प्रत्येक व्यक्तीला गुरु प्रतिपदे दिवशी गुरूंचा आशीर्वाद घ्यायलाच पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. आज आपण सगळे येथे एक अत्यंत पवित्र मुद्दा आणि दिवस साजरा करण्यासाठी एकत्र आहोत, तो म्हणजे गुरु प्रतिपदा. हा दिवस आपल्याला योग्य गोष्ट शिकवतो. जीवनात कितीही मोठे झालो तरी गुरूंशिवाय आपण अपूर्ण आहोत. गुरु प्रतिपदेचे आध्यात्मिक महत्त्व. हिंदू धर्मात गुरूंना देवापेक्षा श्रेष्ठ मानले आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कारण देव दिसत नाही, पण गुरु दिसतो. देव दूर असतो, पण गुरु जवळच असतो. गुरु म्हणजे नेमकं कोण? आई ही पहिली गुरु, वडील शिस्तीचे गुरु, शिक्षक ज्ञानाचे गुरु आणि सद्गुरू आत्म्याचे गुरु. जो आपली चूक दाखवतो तोच आपला खरा गुरु. अहंकार गुरुकृपेचा सर्वात मोठा शत्रू. आपण म्हणतो, मला सगळं कळतं, मला सगळं कळतं, तेव्हा गुरुकृपा दूर जाते. रिकामं भांडं भरत नाही, पण रिकामं मन ज्ञान स्वीकारतं. गुरु प्रतिपदा म्हणजे अहंकार विसर्जनाचा दिवस. गुरु प्रतिपदेची कथा. एक शिष्य होता. तो खूप विद्वान होता, पण अहंकारी होता. त्याचा गुरु त्याला म्हणाला, तू खूपच शहाणा आहेस.
पण नम्र नाहीस. एक दिवस तो शिष्य हसला. एक दिवस तो संकटात सापडला तेव्हा त्याला उमगले, ज्ञान उपयोगी पडतं, पण मार्गदर्शन गुरुचं लागतं. तो गुरूंच्या शरण आला. तेव्हाच खरं त्याचं जीवन बदललं. गुरु प्रतिपदेची साधना. आजच्या दिवशी सकाळी स्नान करून गुरूंच्या फोटोसमोर दिवा लावून आशीर्वाद घ्या. श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करा. फक्त 11 वेळास मनापासून म्हटलं तरी पुरेसं आहे. गुरुकृपेची फळं. गुरुकृपा मिळाली की मन शांत होतं, चुकीचे मार्ग बदलतात, अडथळे दूर होतात, आपली अडकलेली कामे देखील पूर्ण होतात. चुकीचे मार्ग बंद होतात, योग्य माणसं भेटतात, जीवनाला दिशा मिळते. हे चमत्कार नाही, हे गुरुचे मार्गदर्शन आहे. आजचा तुमच्यासाठी विशेष एक संदेश आहे. आज गुरुप्रतिपदेला हा संकल्प करा, मी नम्र राहीन, मी शिकायला तयार राहीन, मी गुरुच्या शिकवणीप्रमाणेच चालेन. शेवटी एवढंच म्हणेल, देवाला शोधायला डोळे लागतात, पण गुरु ओळखायला हृदय लागतं. गुरु कृपा सदैव तुमच्यावर राहो. आपण आपल्या सर्व गुरूंचा आशीर्वाद आज नक्की घ्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. गुरुदेवांची कृपा सदैव तुमच्यावरती राहावो, तुमच्या परिवारावरती राहावो. श्री गुरुदेव दत्त. जय जय स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.